शिवसैनिक रवाना झालेले आहेत. वाशी रेल्वे स्थानकावरून शिवसैनिक आंदोलनासाठी रवाना झालेत. EVM मशीन रद्द करून Ballot Paper वर मतदान घेण्याची मागणी हे कार्यकर्ते करतायत.
मतदार याद्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोळ आहेत आणि याच विरोधामध्ये आता Mahavikas Aghadi, मनसे, शिवसेना, उद्धव ठाकरे गटाकडून Mumbai मध्ये Mahamorcha काढण्यात येणार आहे आणि याच मोर्चासाठी नवी मुंबईतनं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक, ठाकरे गटाचे हे शिवसैनिक आता Mumbai ला जाताना दिसत आहेत. हा संपूर्ण प्रवास आहे तो ते लोकल ट्रेननी करणार आहेत. वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेर हे संपूर्णपणे हे शिवसैनिक हे जमलेले आहेत आणि Mumbai मध्ये लोकल ट्रेनने ते प्रवास करून जाणार आहेत. आपण जर पाहिलं गेल्या काही दिवसामध्ये मतदार याद्यामध्ये कशा प्रमाणामध्ये अजब गजब प्रकार आहेत हे संपूर्णपणे समोर आले होते आणि हा सगळा प्रकार आहे तो निवडणूक आयोगाच्या लक्षात यावा, निवडणूक आयोगाने मतदार याद्या आहेत त्या दुरुस्त कराव्या म्हणूनच आहे तो हा Mahamorcha Mumbai मध्ये काढण्यात येणार आहे.
मतदार यादीमध्ये घोळ आहे, त्याच्यासाठी सर्व पक्ष मिळून आज हा मोर्चा आहे आणि हा Mahamorcha आहे. या बसलेल्या सरकारला जाग आणण्यासाठी किंवा जो आपला निवडणूक आयुक्त आहे त्यांनी जाग आणण्यासाठी आणि या निवडणूक याद्यांमध्ये सुधार व्हावी यासाठी आजचा हा मोर्चा आहे. त्याच्यासाठी आम्ही नवी मुंबईतील सर्व पदाधिकारी Mumbai कडे रवाना होत आहोत.
Mumbai तले मोठ्या संख्येने पदाधिकारी Mumbai ला मोर्चाला चालले.
या विषयावर आपण अनेक वर्ष भांडत आलो आहे, पण तदनंतरही निवडणूक आयोग म्हणा किंवा कोर्ट म्हणा यावर दखल घेत नाहीये. म्हणून आज हा आमचा Satyacha Morcha आहे आणि हा Satyacha Morcha जो आहे हा अतिविराट असा Satyacha Morcha असणार आहे आणि हा मोर्चा येणाऱ्या भविष्यातलं महाराष्ट्रातील नगरपंचायत म्हणा किंवा पंचायत समित्या म्हणा किंवा नगर जिल्हा परिषद म्हणा किंवा महानगरपालिका म्हणा, त्यांचं भविष्य सांगणारा हा मोर्चा असणार आहे.
Vinayak Patil, ABP Majha, नवी Mumbai.
कल्याणहूनही शेकडोंच्या संख्येनं मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी Mumbai त मोर्चासाठी रवाना झालेले आहेत. त्यांच्याशी देखील आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली, आपण पाहूया. तर आपण बघतोय ठाणे, कल्याण, वाशी या सगळ्या परिसरातून कार्यकर्ते हे Mumbai साठी रवाना होत आहेत. बहुतांश कार्यकर्ते हे लोकलनं Mumbai कडे रवाना होत आहेत. काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्याआधी आपण बघतोय की सगळे मुख्य स्टेशन अशा रीतीनं कार्यकर्त्यांनी फुलून गेलेले आहेत. BMC च्या मुख्य इमारतीच्या समोर दिशादर्शक फलक जो महापालिकेचा होता तो सभेच्या आयोजकांकडून काढण्यात आलाय. हा BMC चा फलक स्टेजच्या अगदी समोर मध्ये येत होता, म्हणून आयोजकांनी हा फलकच काढून टाकलाय आणि सभा संपल्यानंतर पुन्हा एकदा तिथेच लावला जाईल असं आयोजकांकडून सांगण्यात येत आहे.
मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या समोर या ठिकाणी हे स्टेज टाकण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर स्टेजच्या समोर जे डिवायडर आहे त्या ठिकाणी एक बोर्ड होतं, जे फलक आहे महान अर्थात बीएमसीचं फलक आहे तो इथं काढून ठेवण्यात आलेला आहे. अर्थात आयोजक आहेत त्यांच्याकडून हा काढून ठेवण्यात आलेला आहे. सर, जो आपण हे फलक बघतोय म्हणजे डायरेक्शन दाखवणारा हा फलक आहे Mumbai महानगरपालिकेचा, तुम्ही तो काढलाय, का काढलाय आणि इथं ठेवलाय बाजूला?
संध्याकाळी लागेल तो, काय त्याचं मोठं नाही.
पण असं अचानक आपण तो काढलाय का?
मध्ये येत होता स्टेजच्या व्यासपीठाच्या, म्हणून तो सा इथं पा तसाच लावणार.
म्हणजे आपण परत तो तसंच लावणार आहे. अर्थात आपण बघितलं तर आयोजक जे आहेत त्यांच्याकडून हा फलक जो आपण बघतोय Mumbai बीएमसीचा आहे, बीएमसीच्या इमारतीच्या समोर आहे. पुढचे जे अर्थात रस्ते आहे डायरेक्शन्स दाखवणारा हा फलक आहे, परंतु हा आता आयोजकांकडून या ठिकाणी काढून ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हा आम्ही परत एकदा लावू. जर आपण बघितलं तर स्टेजच्या अगदी समोर जे डिवायडर आहे त्याच्या मधोमध हा फलक या ठिकाणी होता, हा डायरेक्शन बोर्ड या ठिकाणी होता, मात्र आता तो या आयोजकांकडून काढून ठेवण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा आम्ही ते लावू असं देखील या ठिकाणी त्यांच्याकडून सांगितलं.